नवीन आरोग्य उपकेंद्र इमारतीचं भव्य उद्घाटन समारंभ तुमसर येथे संपन्न आज दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तुमसर येथे नवीन आरोग्य उपकेंद्र इमारतीचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले या उद्घाटन सोहळ्याचे उद्घाटक म्हणून श्री राजकुमारजी बडोले आमदार विधानसभा क्षेत्र अर्जुनमोर उपस्थित होते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद गोंदिया अध्यक्ष श्री लायकराम भेंडारकर होते या कार्यक्रमाला श्री सुरेशजी हर्ष उपाध्यक्ष आरोग्य शिक्षण सभापती डॉक्टर लक्ष्मणजी भगत अर्थ व बांधकाम सभापती सौ चित्रलेखाताई चौधरी पंचायत समिती सभापती श्री रामेश्वरजी महारवाडे पंचायत समिती उपसभापती योगिताताई देशमुख सरपंच तुमसर डॉक्टर विनोदजी चौहान तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नितेश कणोजे वैद्यकीय अधिकारी तिल्ली मान्य विजय शहारे उपसरपंच मान्य सुरेंद्रजी राहांगडाळे कुंडलिक साखरे पोपा तुमसर डॉक्टर यामेशजी भगत आरोग्य अधिकारी मोहाडी डॉक्टर प्रीतम डहाके आरोग्य अधिकारी तुमसर तसेच ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते या नव्या आरोग्य उपकेंद्रामुळे परिसरातील नागरिकांना उत्तम आरोग्य सुविधा मिळणार असून हे उपकेंद्र सर्वसामान्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे असे उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून सांगितले सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे गोरेगाव